नमस्कार, मी मेघा. स्वागत आहे MeghAlign Marathiवर. आजचा विषय आहे बॅलन्स वर्कआउट कसा असायला पाहिजे. बॅलन्स वर्कआउट हे मिक्स मोडमध्ये सगळे प्रकार त्यामध्ये आले पाहिजे. नुसतं सायकलिंग, जिमिंग किंवा नुसती वेट ट्रेनिंग करणं म्हणजे व्यायाम नाही. सगळं मिक्स मोडमध्ये. उदाहरणार्थ त्यामध्ये स्ट्रेंथ आली पाहिजे, स्टॅमिना आला पाहिजे, फ्लेक्सिबिलिटी आली पाहिजे. स्ट्रेंथमध्ये स्क्वॉट्स, पुशअप्स, योगासनामधील वीरभद्रासनाचे काही प्रकार तुम्ही ते सेट्स करू शकता. फ्लेक्सिबिलिटीसाठी भुजंगासन, धनुरासन, पवनमुक्तासन, ताडासन याचे काही सेट्स तुम्ही करू शकता, व्हेरिएशन्स करू शकता. आणि स्टॅमिनासाठी मी म्हणेन सूर्यनमस्कार the best exercise आहे किंवा जम्पिंग जॅक्स हे एक्सेट्रा हे प्रकार तुम्ही करू शकता. या सगळ्या मिक्स मोड कॉम्बिनेशनमुळे 20 ते 25 मिनिट हे एक्सरसाइज तुम्ही केलं पाहिजे. याच्याने तुमचे शरीर मजबूत, लवचिक आणि एनर्जेटिक राहते, यात काही शंका नाही. काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. पुन्हा भेटू.